हॅलो एव्हरीवन, तर चव पुनमच्या हातची या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मी मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे कढी, दह्याची कढी, न फाटणारी चमचमीत अशी दह्याची कढी करणार आहे. तर बघा, एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतलेली, त्यानंतर बेसन घेतलं, हळद, मीठ, याच्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. मिक्स करून झाल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला मी गॅसवरती ऑइल गरम करायला ठेवलेलं एका टोपामध्ये. त्यानंतर आपले राई आणि जिरा चांगला तडतडून घेतलेला. त्यानंतर कढीपत्त्याची 5 ते 6 पानं ती देखील चांगली तडतडून घेतलेली आणि स्लो फ्लेमवरती सगळं व्यवस्थित मी फ्राय करून घेतलेलं. नंतर लसूण मी चांगली ठेचून घेतलेली, लसूण जास्त घ्यायची त्याने चव चांगली येते. स्लो फ्लेमवरच ठेवून सगळं व्यवस्थित करून घेतलेलं. नंतर मिरच्या 2 ते 3 चांगल्या कुटून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, त्या देखील तेलामध्ये चांगल्या मिक्स करून घेतल्या. त्यानंतर लाल मिरच्या 2, त्याचे 2 तुकडे करून ह्यामध्ये मी मिक्स तेलात चांगले व्यवस्थित फ्राय करून घेतले. स्लो फ्लेमवरच सर्वच गोष्टी करत होती. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर 1 ग्लास मी ह्यामध्ये पाणी ॲड करून घेतलेलं. पाणी ॲड करून झाल्याच्यानंतर थोडासा गॅस स्लोवर ठेवून, मीडियमवर ठेवून, म्हणजे त्याला कड काढायचं नाही. इथंच मेन जी आपली प्रक्रिया असते कढी न फुटण्याची. त्यानंतर जे आपण बेसन ॲड केलेलं त्यात थोडंसं पाणी ॲड करून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची नाही, जी आपण फोडणी दिलेली त्याला. तर जसे साईडने बुडबुडे यायला सुरुवात होतील त्यानंतर तुम्ही बघू शकता मी कड काढलेला नाही, साईडनी बुडबुडे यायला सुरुवात झाली. जे आपण मिक्स केलेलं आहे दही बेसनचं मिश्रण ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कड अजिबात काढायचं नाही. गॅस मी स्लोवर ठेवून मिक्स करून घेतलेलं आणि सतत आपल्याला स्लो फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवर, जास्त फास्ट फ्लेम ठेवायची नाही गॅसची, स्लो किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याला देखील आपल्याला कड काढून घ्यायचं नाही आहे. तर असं सारखं सतत ढवळत राहिल्याने अजिबात आपली कढी फुटणार नाही. तुम्हाला जेवढी कढी पातळ पाहिजे त्या अंदाजे तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता. कढी पातळ असलेली छान लागते, मस्त चमचमीत अशी कढी.
तर मी ज्या प्रकारे ह्याला व्यवस्थित गोल गोल ढवळून घेत होती त्या प्रकारे व्यवस्थित ढवळून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता की कढी अजिबात फुटलेली नाही आहे. तर सतत ढवळत त्यानंतर कढीचा कलर देखील पहा, एकदम मस्त असा आलेला आहे पिवळा. तर वरून मी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे. तर अशी आपली कढी रेडी झालेली आहे. तर या तुम्ही देखील जेवायला आणि कशी झाली कढी नक्की सांगा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी.